Welcome to my new vlog. तर 2-3 दिवस झाले ब्लॉगही नाहीत, काऊन की पेपर आहे सुरू, त्याच्यानं अभ्यास करणं सुरू आहे. पेपर नाही तर त्याला माफ करा. आणि आज काही एवढी थंडी नाही म्हणून बिना स्वेटरनंच आहो. आणि आता जायचं आहे आपल्याला दुकानात. आज थोडा उशीरच झाला, 7:15 वाजलेले आहे. पटकन चहा पिऊया, दुकानात जाऊया. गरम करणं सुरू आहे. पण भूक लागल्यासारखी वाटते, तर त्याच्यानं चहा बिस्किट खाऊया ना दुकानात जाऊया. तर आपला चहा झालेला आहे आणि आज आहे मकर संक्रांती, मराठी लोकांचा सण. सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा मकर संक्रांतीच्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आम्हाला इथे काही नाही मकर संक्रांती. आम्हाला म्हणजे आमच्या आबाजी मरण पावले तर आम्हाला सुतुकच आहे. त्याच्यानं आम्हाला इथं काही आहे नाही. तर चला मग आता जाऊया आपण दुकानात. ते तेरवीचे ॲडव्हान्स आहे, तर नेऊन द्यायचे कॅटरसवाल्याला 10,000. वहिनी मला मोठे पण आणून दिले आपल्यापाशी, तर हे नेऊन देऊ आपण दुकानात जाता जाता. चला मग जाऊया आता आपण दुकानात. चाबी घेऊन येतो पहिलं. चाबी तिकडल्याच घरी राहते, मी माझ्या घरी नाही आणून तर. चला. चला, संध्याकाळ झालेली आहे. आज काही दिवसभर ब्लॉग शूट केला नाही. चला आता संध्याकाळी डायरेक्ट जेवण करतो. 2 दिवसाचा मिळून ब्लॉग येणार आहे, तर आनंद घेत राहा. चला मग आता जेवण करूया. वालाच्या शेंगाची भाजी, चटणी, पोळ्या. आता करूया आपण जेवण. चला आता आपलं जेवण झालेलं आहे. इथे आहे ताटं धुवायला ठेवून मग घेऊन जाईन बाहेर आई. आई जाऊन टीव्ही पाहायला.
कसं शिकवलं बाई? आल्यावर काय शिकवलं? शाबास शिकवलं म्हणे.
शाळेत गेलती का? काय शिकवलं? जेवण झालं? का जेवली? का जेवली अनु?
त्यांना चकवा दिलाच पाहिजे. असं काहीतरी केलं पाहिजे ना, त्यांच्या तोंडावरनं पळून जाता आलं पाहिजे.
चला मग आता झोपूया आपण. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. दोन ब्लॉग जॉईंट आहे, त्याच्याने आज काही आपला ब्लॉग शूट नाही झाला ना, त्याच्यानं. चला, गुड नाईट. मॉर्निंग. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता उठलो तर पिऊ आपण चहा, मग जाऊया आपण दुकानात लवकरात लवकर. आज उशीर झालेला आहे, त्याच्यानं पटकन पटकन जाऊया दुकानात. चला मग आता पटकन चहा पिऊ. चहा पिऊया आपण चहा. अनु पण आलेली आहे चहा बिस्किट खायला.
जाऊया आपण दुकानात. दुकानात आपल्याला साफसफाई झालेली आहे. आता गिऱ्हाईक येत तर नाही 7 तास, मग शेती आहे. चला मग. चला, जेवण झालेलं आहे, आंघोळ पण झालेली आहे. दुकानातून आज थोडं लवकरच आलो, तर आराम करतो. गिऱ्हाईक नव्हते आज जास्त, म्हणून तर मी विसरलोच होतो ब्लॉग शूट करत आहे म्हणून. त्याच्यानं जेवण करताना बघायलाच नाही भेटलं. चला मग थोडासा आराम करतो. 2-3 दिवस झाले झोपच नाही, आता बरी नाही वाटते त्याच्यानं. चला मग थोडासा आराम झालेला आहे आपला. आता आपण जेवण करूया, भूक लागल्यासारखी वाटतंय थोडीशी. तर चला आपण जेवण करू. पोळ्या, पालकचं वरण आहे. चला जेवण करू. चला तर आपलं जेवण झालेलं आहे. चहा मांडला होता, चहा गरम करूया आपण. आता पिऊया आपण चहा. दुपारचा आता आपण चहा कमी केला ना, त्याच्यानं आता आपण थोडंसंच पितो चहा, एकच टाईम, नाही तर दोन तीन टाईम नाही चहा ह्या टायमावर. चला मग चहा पिऊ. पाडर बाई बोंबलत आहे, त्याची माय गेली चराले, त्याच्यानं मित्राच्या पाडराले डारा बांधायला आलतो. मित्र वावरात जाऊन आहे ना. जे मित्र इकडे PUBG खेळत आहे. हमारा मित्र प्रो बंदा होती, एक झटके में मर जाती.
लीक पाहिजे ना बे. बापरे.
ओम से खेलती, ओम से. किल 11 होती भाई की हमारे. आमचे नूब मित्र जिंकलेले आहे. नूब लोकायले घेते आणि प्रो बनते. बघ काय, आमची भाऊ तिथं बसून आहे, डपरा डपरा करत आहे.
आता का यात्रा येते, यात्रा घेऊन मागायचं. यात्रा नाही का, यात्रा घेऊन मागायचा. आबा, आबा, आबा. का साबण कोणची आणली आता?
तर दुकानात जाऊया, संध्याकाळ झालेली आहे. चला चला, तर आपलं जेवण झालेलं आहे. आपल्या इथेच ब्लॉग समाप्त करूया. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्राम IDला फॉलो करा, फेसबुक IDला पण फॉलो करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.